दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीसमध्ये लागोपाठ दोन मोठे महापूर मागील दोन दिवसापासून पुन्हा चिंतेचे सावट निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. उजनी धरणातून काल दौंड येथे जवळपास दोन लाख क्युसेसचा विसर्ग येत असल्याने अशातच उजनी धरण आता शंभर टक्क्यापेक्षा जास्त भरल्याने उजनी धरणातून भीमा नदीत मोठ्या प्रमाणात पाणी सोडले जाणार अशी चर्चा काल होताना दिसून येत आली. काल पंढरपुरात भीमा नदीचा विसर्ग एक लाख सव्वीस हजार इतका झाल्यानंतर व्यासनारायण झोपडपट्टी परिसरात पाणी शिरल्याने अनेक कुटुंबांना प्रशासनाने स्थलांतरित केल्याचे दिसून आले. मात्र आज सकाळी अकरा वाजल्यापासून धरणातून भीमा नदीत सोडला जाणारा विसर्ग घटवून एक लाख दहा हजार इतका करण्यात आला आहे. तर दुसरीकडे वीर धरणातून देखील सोडण्यात येणारा विसर्ग आता मोठ्या प्रमाणात घटला आहे. त्यामुळे पुढील दोन दिवसात पंढरपुरात भीमा नदीची पातळी आणखी कमी होईल अशी अपेक्षा व्यक्त होताना दिसत आहे. मात्र पुणे आणि सातारा जिल्ह्यातील पावसाची तीव्रता देखील कमी झाली असल्याने तुर्तास तरी पंढरपूरकरांचा धोका हा टळल्याचे दिसत आहेत. आपण या पूर परिस्थितीचा आढावा घेणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत पंढरपूर नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर सर आहे, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, कशा पद्धतीने पूर नियंत्रण यंत्रणा आपली इथं राबवली जाते, काय सांगा?
वीर धरणात आणि उजनी धरणात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्याची पातळी नदीपात्रात आलेली आहे. या पाण्याच्या पातळीमुळे नदीलगत असणाऱ्या दोन झोपडपट्ट्यामध्ये पाणी जाऊ नये जाणार आहे आणि असं गृहीत धरून जवळ सत्तर कुटुंबातल्या चारशे साडेचारशे लोकांना आम्ही स्थलांतरित केलेलं आहे. आणि नदीपात्रामध्ये जवळजवळ बारा घाट आहेत. या बारा घाटावर अनेक वारकरी त्या ठिकाणी हातपाय धुण्यासाठी किंवा आंघोळीसाठी येत आहेत. ते त्यांची कुठलीही जीवितहानी होऊ नये म्हणून नगरपालिकेने बोटीद्वारे व प्रत्येक घाटावर त्या ठिकाणी कोणीही खोल पाण्यात उतरू नये असे बोर्ड लावले आहेत. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत सर्व यंत्रणा सज्ज आमची राहिली आहे. माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब, प्रांताधिकारी साहेब, तहसीलदार साहेब आणि मुख्याधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेची महसूल प्रशासनाची टीम कार्यरत झालेली आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रत्येक घाटावर त्या ठिकाणी पोलीस उभा केले आहेत की जेणेकरून कुठलाही भाविक त्या ठिकाणी न नदीपात्रात उतरू नये याची काळजी घेतली जाईल. पोलीस प्रशासनाच्या वतीनं सुद्धा ज्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे त्या ठिकाणी सुद्धा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
आपण बघितलं तर संपूर्ण बारा घाट हे चंद्रभागेचे पाण्यात आहेत. या बारा घाटांवर अतिशय व्यवस्थित यंत्रणा ही पोलीस प्रशासनाने नगरपालिका प्रशासनाची लागली आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.